नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? स्पेसएक्सच्या फाल्कन नऊ रॉकेटवर इस्रोने कोणता उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, जी सॅट ट्वेंटी हा जो काही या ठिकाणी उपग्रह आहे, सॅटेलाइट आहे, तो या ठिकाणी प्रक्षेपित केलेला आहे यशस्वीपणे. कोणी? तर या ठिकाणी इस्रोने. कशाच्या रॉकेटवरती? स्पेसएक्सच्या फाल्कन नाईन या रॉकेटवरती इस्रोने जी सॅट ट्वेंटी हा उपग्रह सक्सेसफुली या ठिकाणी लॉन्च केलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आर्मेनिया हा जो काही देश आहे, आंतरराष्ट्रीय सौर आघाडी, ज्याला आपण बोलतो international solar alliance I S A, तर या आघाडीचा कितवा पूर्ण सदस्य देश बनलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकशे चार क्रमांकाचा या ठिकाणी सदस्य देश बनलेला आहे. कोण? आर्मेनिया देश. कशाचा? आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा पूर्ण सदस्य देश बनलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. यापूर्वी यावर्षी म्हणजेच सव्वीस जून रोजी पॅराग्वे प्रजासत्ताक अधिकृतपणे त्याचे शंभरावे पूर्ण सदस्य या ठिकाणी देश बनलेला आहे. माफ करा, या ठिकाणी एकशे चार क्रमांकाचा नाही, एकशे एक क्रमांकाचा आहे, याला करेक्शन करून घ्या. दुसरा पॉईंट लिहून घ्या. इंटरनॅशनल सोलार अलायन्स ही एक आंतर सरकारी या ठिकाणी संस्था आहे. पॅरिस येथे झालेल्या संयुक्त राष्ट्रांच्या हवामान बदल परिषदेमध्ये भारताचे पंतप्रधान आणि फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष यांनी दोन हजार पंधरामध्ये सुरू केलेली ही या ठिकाणी काय आहे तर या ठिकाणी संघटना आहे. याच्याबद्दल दोन तीन पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या, महत्त्वाचे आहेत. इंटरनॅशनल सोलार अलायन्स बद्दल मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय सौर युती. ठीक आहे, करेक्शन करून घ्या. एकशे एक क्रमांकाचा देश आहे आर्मेनिया. ठीक आहे, I S A ज्याची निर्मिती तीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला झाली, स्थापना पॅरिस फ्रान्स या ठिकाणी, मुख्यालय गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी. वर्तमानमधील महासंचालक आहेत आशिष खन्ना, अध्यक्ष आहेत आर के सिंग. कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतं तर अक्षय ऊर्जा क्षेत्रामध्ये काम करतं. I S एची स्थापना दोन हजार पंधरामध्ये झाली. I S एचा नव्याण्णव क्रमांकाचा सदस्य देश आहे स्पेन, शंभराव्या क्रमांकाचा पॅराग्वे आणि एकशे एक क्रमांकाचा आर्मेनिया. ठीक आहे, कन्फ्युजन होऊ देऊ नका. पाहूया पुढचा प्रश्न. भारताने पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स डेटा बँक सुरू केलेली आहे, तर कोणत्या मंत्रालयाच्या द्वारे हे लॉन्च करण्यात आलेलं आहे? पर्याय क्रमांक C, science and technology ministry, म्हणजेच विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने या ठिकाणी हे लॉन्च केलेलं आहे. काय तर पहिली ए I data bank. ठीक आहे, दोन तीन पॉईंट आहेत ते लिहून घ्या.
विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने भारतातील पहिली ए I data bank सुरू केली आहे, ज्याचा उद्देश नाविन्यपूर्णतेला चालना देणे आणि देशाची राष्ट्रीय सुरक्षा वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. हा उपक्रम संशोधक, स्टार्टअप्स आणि विकास कामांना या ठिकाणी स्केलेबल आणि सर्वसमावेशक ए I solutions तयार करण्यासाठी आवश्यक असलेल्या उच्च गुणवत्तेच्या विविध डेटा सेटमध्ये प्रवेश प्रदान करणार आहे किंवा करू शकेल अशा प्रकारे हे मदत करणार आहे. ठीक आहे, पहिली ए I data bank ज्याची थीम आहे दोन हजार चोवीस साठी A I for India, advancing India's A I development, innovation, ethics and governance अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीस साठी. ठीक आहे, या ठिकाणी लगेच बाकीच्या ज्या काही ए आयच्या संदर्भात महत्त्वाच्या चालू घडामोडीच्या घटना आहेत त्याच्यावरती एकदा आपण नजर टाकूया. लिहून घ्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं ए आयचा फुल फॉर्म आहे. तर ए I global forum हे सेओल या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. G P T four O आजपर्यंतचे सर्वात वेगवान आणि सर्वात शक्तिशाली ए I model ठरलं आहे, जे विकसित केलं आहे ओपन ए आयने. ए I Krish आणि ए आय भूमी या दोन ए आय अँकरची घोषणा केली दूरदर्शनच्या द्वारे. दुसरी जागतिक ए आय परिषद दक्षिण कोरियामध्ये. पहिली ए आय समर्पित संस्था भारतातील युनिव्हर्सल ए आय विद्यापीठाचे कुलगुरू बनले सायमन मॅक. जंगलातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत ए आय प्रणाली कोठे सुरू झाली? तर पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये. जनरेटिव्ह ए आय इनोव्हेशन्समध्ये भारताचा क्रमांक पाचवा आहे. जगातील पहिल्या मिस ए आयचं नाव केंजा लायली आहे. सेवा चॅटबॉट लॉन्च केला सेबीने. एकशे पंचवीस भारतीय भाषांसाठी ए आय प्रकल्प मोरनी हे विकसित केलं गुगल डीप माइंडने. जिओ ब्रेन ए आय हे लॉन्च करण्यात आलं रिलायन्सच्या मार्फत. शिक्षकांसाठी ए I tool शिक्षा को पायलट हे लॉन्च करण्यात आलं कर्नाटकमध्ये. आणि भारताने पहिली ए I data bank या ठिकाणी विकसित केली आहे किंवा लॉन्च केलेली आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या मार्फत. पुढचा प्रश्न, जागतिक मृदा परिषद दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आलेली होती? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्ली या ठिकाणी जागतिक मृदा परिषद दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आली होती. दोन पॉईंट लिहून घ्या. हे मृदा शास्त्रज्ञ, सरकार, उद्योग नेते आणि शेतकरी यांच्यासाठी प्रमुख व्या-, जागतिक व्यासपीठ म्हणून काम करतं. या परिषदेमध्ये मातीचे महत्त्व, मातीची झीज दूर करणे आणि शाश्वत माती व्यवस्थापनाला प्रोत्साहन देणे याच्यावरती भर दिला जातो या परिषदेच्या मार्फत. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या परिषदेबद्दल. तर लगेच होणाऱ्या किंवा झालेल्या परिषदांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालं. सत्ताविसावी राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स दोन हजार चोवीस मुंबईमध्ये झाली. पहिली जॉईंट कमांडर्स परिषद लखनौमध्ये. पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये. अखिल भारतीय राजभाषा परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्लीमध्ये. इंडस एक्स समिट दोन हजार चोवीस कॅलिफोर्नियामध्ये. क्वाड लीडर्स समिट दोन हजार चोवीस अमेरिकामध्ये आणि क्वाड समिट दोन हजार पंचवीस भारतामध्ये.
आयफा पुरस्कार दोन हजार पंचवीस जयपूरमध्ये होणार आहे. वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट भारतामध्ये. जैवविविधता शिखर परिषद कॉप सिक्स्टीन कॅली कोलंबिया या ठिकाणी होणार आहे. जी सेवन संरक्षण मंत्र्यांची पहिली बैठक नेपल्स इटलीमध्ये आणि जागतिक मृदा परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर वरील दोन दोन्ही कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए डॅनियल बरेनबोईन आणि पर्याय क्रमांक बी अली अबू अवाद या दोघांनी या ठिकाणी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे या दोघांना. लगेच बाकीच्या पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. बत्तीसावा एकलव्य पुरस्कार दोन हजार चोवीस प्रत्याशा रे यांना, चोपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना, आयफा पुरस्कार दोन हजार चोवीस सर्वोत्कृष्ट अभिनेता शाहरुख खान, दिवंगत वासुदेव गायतोंडे जीवनगौरव पुरस्कार लक्ष्मण श्रेष्ठ, विष्णुदास भावे गौरव पदक दोन हजार चोवीस सुहासिनी जोशी, मध्य प्रदेश सरकारचा किशोर कुमार सन्मान दोन हजार तेवीस राजकुमार हिरानी, I A F जागतिक अंतराळ पुरस्कार एस सोमनाथ, फिजी सर्वोच्च नागरिक पुरस्कार दोन हजार चोवीस श्री श्री रविशंकर, दोन हजार चोवीस बुकर पुरस्कार सामंता हर्वे आणि इंदिरा गांधी शांतता पुरस्कार दोन हजार तेवीस डॅनियल बरेनबोईन व अली अबू अवाद यांना. पुढचा प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा किंवा चर्चेमध्ये असणारा बिनार स्पेस प्रोग्राम कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशाशी संबंधित आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. कर्टिन युनिव्हर्सिटीचा बिनार स्पेस प्रोग्राममधील तीन ऑस्ट्रेलियन उपग्रह अलीकडेच वाढलेल्या सौर सक्रियतेमुळे पृथ्वीच्या वातावरणामध्ये जळून जळून गेलेले आहेत, त्याच्यामुळे ही न्यूज चर्चेमध्ये आहे. ऑस्ट्रेलियामध्ये आधारित हा कार्यक्रम सौर यंत्रणेच्या संशोधनावर आणि अंतराळ ऑपरेशन्समधील अडथळे कमी करण्यावरती लक्ष केंद्रित करतो. ऑस्ट्रेलिया ज्या देशाचे पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं या ठिकाणी ऑस्ट्रेलियन डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. एक प्रश्न या ठिकाणी तुम्हाला सजेशन आहे, जे काही आता या ठिकाणी निवडणूक संपन्न झालेली आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, त्याच्यावरती स्पेसिफिक जी केचे तुम्हाला शंभर टक्के प्रश्न बघायला भेटणार आहेत परीक्षेमध्ये. तर महाराष्ट्राची ही जी काही नुकतीच संपन्न झालेली निवडणूक आहे याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, उद्या याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवण्याचा आपण प्रयत्न करू. सहाव्या नंबरचा प्रश्न लिहून घ्या. सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
सत्यमंगलम टायगर रिझर्व्ह म्हणजेच एस टी आर मधील दहा आदिवासी वाड्यांमध्ये वन विभागाने शाळकरी मुलांसाठी संध्याकाळचे प्रशिक्षण वर्ग सुरू केले आहे. या वर्गामुळे आदिवासी मुलांचे शिकण्याचे कौशल्य मोठ्या प्रमाणामध्ये सुधारलेले आहे. त्याच्यामुळे ही न्यूज या ठिकाणी चर्चेमध्ये होती. तमिळनाडू, ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. या ठिकाणी चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पाहूया पुढचा प्रश्न, नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये भू नीर पोर्टल कोणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी सी आर पाटील यांनी या ठिकाणी नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये भू नीर पोर्टल या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. जलशक्ती मंत्रालयाने आठव्या भारतीय जल सप्ताह दोन हजार चोवीस दरम्यान भू नीर नावाचं पोर्टल लॉन्च केलं आहे. भारतातील भूजल नियमन वाढवण्याच्या उद्देशाने एक महत्त्वपूर्ण हा उपक्रम या ठिकाणी मानला जात आहे. पुढचा प्रश्न, अन्न विषबाधा प्रकरणांमध्ये वाढ झाल्यानंतर कोणत्या देशाने अन्नजनित आजारांना राष्ट्रीय आपत्ती घोषित केलेली आहे? पर्याय क्रमांक ए साऊथ आफ्रिका, दक्षिण आफ्रिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. टेर्बुफोस नावाच्या ऑर्गनोफॉस्फेट कीटकनाशकाद्वारे या ठिकाणी ही विषबाधा होत आहे. हे रसायन अत्यंत विषारी आहे आणि लिंबूवर्गीय मका आणि बटाटा शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती वापरले जाते, परंतु अनेकदा बेकायदेशीरपणे टाउनशिप उंदरांच्या उपद्रवाविरुद्ध रस्त्यावर कीटकनाशक म्हणून देखील या ठिकाणी विकलं जातं किंवा वापरलं जातं आणि त्याच्या थ्रू या ठिकाणी ही विषबाधा झाल्याची या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. तर दक्षिण आफ्रिका या देशाने याच्यासाठी या ठिकाणी राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित केलं आहे. दक्षिण आफ्रिका, साऊथ आफ्रिका. अध्यक्ष आहेत सिरिल रामाफोसा, राजधानी आहे केपटाऊन आणि चलन वापरलं जातं दक्षिण आफ्रिकन रँड. पाहूया पुढचा प्रश्न, श्रीलंकेचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी हरिनी अमरसूर्या असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? हरिनी अमरसूर्या असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी श्रीलंका देशाचे नवीन न्यू पंतप्रधान म्हणून त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. लगेच काय करूया, दोन हजार चोवीस मध्ये वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन पंतप्रधान नियुक्त करण्यात आले, निवड करण्यात आले, त्याच्यावरती एकदा आपण या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जपानचे नवीन पंतप्रधान बनले शिगेरू इशिबा, थायलंडचे पायतोगटार्न शिनावात्रा, जॉर्डनचे जाफर हसन, श्रीलंकेचे हरिनी अमरसूर्या, हैतीचे एलिक्स डिडियर फिल्म आईस, क्रोएशियाचे आहेत आंद्रेज प्लेकोविक, नेदरलँडचे आहेत डिक शूफ, ब्रिटनचे आहेत सर केअर स्टार्मर, इराणचे आहेत मसूद पेजेशकियान, फ्रान्सचे आहेत मिशेल बार्नियार, जपानचे आहेत शिगेरू इशिबा आणि मॉरिशसचे आपण आताच पाहिलं नवीन रामगुलाम. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय काजू दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्याच दिवशी चोवीस नोव्हेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी राष्ट्रीय काजू दिवस म्हणून साजरा करतो. एक पॉईंट लिहून घ्या. काजूचे झाड मूळ ब्राझीलचे आहे आणि सोळाव्या शतकामध्ये युरोपियन लोकांनी ते प्रथम ओळखलेलं होतं.
प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर जागतिक सेवा दिवस, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून साजरा करतो. जागतिक मधुमेह दिवस सुद्धा असतो चौदा नोव्हेंबरला. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये खेलो इंडिया युथ गेम्स आणि पॅरा गेम्सचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्य या ठिकाणी दोन हजार पंचवीस एप्रिलमध्ये खेलो इंडिया युथ गेम्स आणि पॅरा गेम्सचे आयोजन करणार आहे. जाता जाता बिहारबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. या राज्याची स्थापना बावीस मार्च एकोणीसशे बाराला झाली. मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पाहूया शेवटचा प्रश्न. छप्पन वर्षानंतर कोणत्या देशाला ऐतिहासिक भेट देणारे नरेंद्र मोदी हे पहिलेच भारतीय पंतप्रधान ठरलेले आहेत? लक्षात घ्या, छप्पन वर्षानंतर. तर पर्याय क्रमांक ए गयाना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कदाचित हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, महिला आशियाई हॉकी चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? श्रीलंका, जपान, चीन की भारत? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.